आता कायच करावं.
कधीपासून तुम्ही उपोषण करताय? कारण पुन्हा एकदा तुम्ही उपोषण करणार असं जाहीर केलेलं आहे. कशा पद्धतीने हे उपोषण असणार आहे?
हे सामूहिक आमरण उपोषण असणार आहे आणि राज्यात आता कुठेही आमरण उपोषण होणार नाही, साखळी पण नाही आणि कुठं कोणतंच उपोषण आंदोलन राज्यात होणार नाही. हे एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी आंतरवालीत सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार आहे. शेवटी काय असतं बघा, त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं कर करायचं काम केलं, आता आम्हाला आमची जात आणि आमचे लेकरं मोठं करावं लागणार आहे. त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागले.
आर आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा सुपडा साफ करा असं आवाहन तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी केलं होतं.
देवे हं.
निवडणुकीत उतरण्याची देखील तुम्ही तयारी केली होती, परंतु काही समीकरणं जुळली नाही म्हणून त्यामुळे उतरले नाही. परंतु कुठेतरी आरक्षणाला विरोध करणारेच पुन्हा एकदा आता सत्तेवर बसले. जे सरकार पूर्वी होतं तेच आता सत्तेत आलंय पुन्हा. म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय.
हे बघा, मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. मी माझ्या भूमिकेपासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी, आणि माझा समाजही कधी बदलला नाही, तोही माझ्या पाठीशी ठाम आहे, मी त्यांच्या पाठीशी ठाम आहे. पहिल्यांदा तेच होते, आता तेच आहेत. आम्हाला काय फरक पडणार आहे कोणी आलं तरी. मी तर याच्या अगोदरच आठ पंधरा दिवसापूर्वी सांगितलं तर कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे, माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे. आम्ही सज्जत नाही, येऊ दे ना कोणी बी. तीच सासू आहे, पहिलीच होती, खंदोशी होती तीच आहे पुन्हा, तिला काय होतं, काय गरजेची. आम्ही वटणीला आणायला निभार आहेत. मराठ्यांपुढं सरकार कोणचं टिकत नाही. फक्त एकच सांगतो, शांततेतच शांततेत राहून द्यायचं. पुन्हा आले आणि वळवळ करताल, दहशत करताल, दादागिरी माजवायचा प्रयत्न करताल तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट बघायला लागेल, तुम्हाला वाटणार आता पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही, मध्ये सुद्धा पडत असतं. हो, मराठ्यांच्या नादी नाही लागायचं, हा, मराठ्याला उलटं सुलटं घुसवायला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही.
आरक्षणाच्या
एकनाथ एक मंत्री आता राहणार आहेत.
आणि लवकरच
देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे, चर्चेत आहे. खरं तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं, कशा पद्धतीची लढाई असणार आहे पुढची, ते जर मुख्यमंत्री झाले तर?
एकदम
पुढची दिशा काय?
आम्हाला काहीच अवघड वाटत नाही. आम्ही मराठी यांना लय वेळेस उकळून पेलेले, आता ते आले काय आणि हे आले काय, आम्हाला लढावंच लागलं असतं ना. हे तर अंतिम सत्य होतं, पुन्हा तेच आहेत ते, पुन्हा आता आम्ही पुन्हा उपोषणाला बसणार. हो दे, चलू दे, कोण काय करतंय आणि कोणात किती दम आहे आम्हाला चांगला माहिती. तुम्हाला एक सांगतो, फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही. शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही, ते असू नाही तर हे असो. मराठ्यांनी दोघांचं पण काम केलं आहे, जे पडलं आहे त्याचंही केलेलं असणार आहे, जे निवडून आला त्याचंही केलेलं असणार आहे. दोघांनी मराठ्यांच्या मदतीला यायचं, दोघांनी एक माज आणायचा नाही. मी जाहीरपणानं या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो, दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही. निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला, आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू. तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं.
बदला घेऊन बघून फेकून काही बघत नाही कोणी. आणि जर का कोणत्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना, पुऱ्या राज्यातल्या मराठ्याने तो आहे तिथं, हे ध्यानात ठेव. मराठ्यावर माझ्या अजिबात कोणी दडपण आणायचं नाही. लोकशाहीप्रमाणे त्यांनी काम केलंय, तुम्हीही काम केलंय, दोघांनाही मदत झाली. दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला आणि मागण्याला उभं राहायचं, दोघांनी पण. पारडेल्याने म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवडलो, ते का मूर्ख नाही तुला काम करणारे मराठ्यांच्या लोक. तू घरात दडून बसशील, पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागन मला, ते निवडून आल्याला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे, आता मला काही गरज नाही. गचुऱ्याला धरून घराच्या बाहेर आणतील मराठी, तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे आता, तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे. आणि मराठ्यांना सांगतो, आपण मैदानातच नव्हतो, आपण मैदानात होतो त्याच टायमाला झटका दाखवलेला आहे. हे आता शेंबडे सुंबडे पळते थोडेफार, कोणी म्हणतंय आमचा पॅटर्न, कोणी म्हणतंय आमका याच्यामुळं आलं त्याचा, तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला, तो हा पॅटर्नने आलंय कोण निवडून, कोणाचा पाळणा लुटी तू. हे शेंबडे सुंबडे हे मध्ये पळत येतं हे लाळ घोटे, आणि म्हणतात आमच्या पॅटर्नमुळं आमकं झालं आणि तमक्या पॅटर्नमुळं तमकं झालं, आणि महा फॅक्टर म्हणजे जरांगे फॅक्टर फेल झाला म्हणतात. अरे तू काय, तू बुद्धी आहे एक निर्बुद्धी आहे का तू? तू काय एखाद्या बार मसडीचा पेत होता का मूत? तुला काय अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही? एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनलवरती बसतील, ते बोलवते ती इमानदारीने, तिथं वेगळ्या शेंगा आणतं. आमचा पॅटर्न जरांगे फॅक्टर फेल गेला. अरे मी मैदानात नव्हतो, मा मराठा नव्हता. जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे. हां, आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे, ते डोक्यात आणू नको. आणि खाली लिहिते दोन चार ते टकोचे फोटो टाकी देत पाच सहा जणांची वर आलेत बळत बळत मराठ्याच्या जीवावर निवडून आलेत, आणि वर टाकी खाली लिहिते आम आमका आमका पॅटर्न. तो प्रचार कोणाचा केला आहे? तो हे किती आलेत राज्यात, त्यांचे डिपॉझिट जप्त झाले ते बघ. आणि इकडं दुसऱ्याचं कशाला राहणार तो? मी जर बाहेर पडलो असतो ना ऐंशी नव्वदला बुक्काच लावला असता, पण आम्हाला काही उपयोगच नव्हता. कारण माझा सोपडा साप कधी, तुमचा मोगाचा प्रश्न होता, मी सोपडा साप कधी, आम्हाला दोघं माहीत होते, दोघं कामाचे नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला आमचेच द्यायचे होते. पण आमचं समीकरण हुकलं, त्यामुळं मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठ, म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं, दोन वेळ दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार नाही, कुठंच गेलो नाही. मी माझ्या शब्दावर खरा भरलो. माझा समाज मालक आहे, समाजाला मतदानाचं मालक ठेवलं मराठ्यांशिवाय. मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं. मी मूर्ख नाही आहे दादा, समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणातरी दावणीला बांधील. मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधलेला नाही. त्यांना मोकळं ठेवलं, ते मालक ठेवलं, बाप तेवचे या राज्याचा त्यांना ठेवलं, त्यांना ज्याला मतदान करायचं त्यांना केलंय. जे निवडून यायचे आले, जे पडायचे ते पडलेत. आम्हाला काय सुखदुःख आहे त्याचं का सोयर सुतक हे काही घेणं आहे का? आणि मैदानातच नाही म्हणलं आणि मी कोण रुसणार आहे? म्हणजे एक गुण सांगतो तुम्हाला जे करायचं ते करा, आणि दुसरी गुण रुसवतो, कोणचं पोरगं आहे मग मी असलं. त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं, समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते केलं. पण या राज्यात मराठ्यांशिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही. त्यामुळं माझं ते यायचं नाही, मराठ्यांशी बेमानी करायची नाही, मराठ्यांच्या मागण्या मान्य करायच्या. नसता मुंडक्यावर बसलोच म्हणायचं तुमच्या. हां, सामूहिक आमरण उपोषण सुरू.
ते सगळे उमेदवार पडले तरी पण म्हणतात माझ्यामुळेच अडीचशे आले. त्याच्यावर काय प्रतिक्रिया आपली?
नाही, मी कोणाचं नाव नाही घेत, कारण जे काय असतं, ज्याला विरोधक नाही मानत त्याला बोलत नाही, विरोधक मानल्यावर दाखीन काच.
हैदराबाद गॅझेट आचारसंहितेच्या आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद गॅझेट हे लागू केलं जाईल अशी चर्चा होती. त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी इच्छुक असेल तर किती दिवसात ते काम होऊ शकतं पुढे?
सगळंच लागणार आहे. तीनही गॅजेट हैदराबादसह सगळे सोयरीची अंमलबजावणी पण दोन हजार चारचा जी आरसुद्धा, कुणबी आणि मराठा एकच आहे हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडं मागण्या दिल्या त्या सगळ्याच आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे. आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहे. देशात असं उपोषण पुन्हा झालं नसेल, सरकारचं डोकं बंद पाडणार, शंभर टक्के डोकं बंद पाडणार, यांना चारी तळात कोणी नाही ठेवणार. सत्ता आली म्हणून काय झालं, पहिले तेच होते, थोडे होते पहिले त्यांचे, म्हणजे काय अधिकार कमी आहेत का मग? सत्तेवर बसलेच ना, अधिकार तेवढेच होते, थोडे असले तरी. आता लय मोठे आले, मग अधिकार लय मोठे दिले काय? सत्ता सत्ताच आहे ना. त्या टायमाला बी आम्ही त्यांना पालतं उलतं केलं. जन चळवळ ती जिवंत राहिली पाहिजे, गोरगरीब मराठा संकटात सापडणार पाहिजे, ही भूमिका माझी होती, ती मी पुरेपूर पार पाडलेली. मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलेला आहे पठ्ठ्या, हां, मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलेला, उलची बी रुतबा त्यांचा कमी होऊ दिलेला नाही थोडासुद्धा. खाली मान घालून चालायचं कामात नाही ठेवलं मराठ्यांचं. हां, आणि मराठ्यांनाही सांगतो, कोणी पडू नये ते निवडून ये, कचा कच रोडने चालायचं छाताड काढून, आपण मैदानातच नव्हतो. ज्याला कुमकुम आहे दाखवतो मग पुढं आले तर किती हो टंबरळे, कुणी पा पाच हजाराने आले, कुणी पंधरा हजाराने आले, कुणी वीस हजाराने आले, आले तरी काय एक राऊंड आणला असता ना सगळे उलते पालते करून टाकले असते. पण आमचं समीकरण जुळलं नाही, हे कोणीच कामाचं नव्हतं. हे काय आज बोलतो का निवडून आल्यावर, मी आधीसुद्धा बोललो होतो, मला आंदोलन करावंच लागलं असतं, माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागला असता. आता ते आलेत, त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या. आणि मराठ्यांसुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलं ना त्याला सांगायचं रस्त्यावर वय, ते पडलेला असेल नाही निवडून आलेलं असेल, चल आमच्या लेकरा, आता तो लेकराचं कल्याण झालं, आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल. मी तर आहेच खंबीर, आणि कोणी काळजी करायची नाही. महाराष्ट्रात कोणचा निवडून आलेला आमदार त्रास देतोय, पडलेला त्रास देतोय ना, एक जीवन राहायचं सगळ्यांना मराठी, तो का बाप नाही आपला. अजिबात कोणाच्या दहशती द्यायचं नाही, भ्यायचं फेचं काही कारण नाही. लय शहाणपणा करत असला ना पुऱ्या राज्यातलेच मराठी तिथं जाऊ, इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही, त्याला त्रास होणार नाही, ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ. मराठ्यांनी दहशतमुक्त राहायचं, कोणाची पण सत्ता येऊ दे.
मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे, याकडे तुम्ही नेमकं कसं पाहतात आणि अपेक्षा निश्चितच स- समाजाची वाढलेली आहे, काय अपेक्षा करता त्यांच्याकडून?
नाही, आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती, म्हणजे दोघाकडं बी. आपण मैदानातच नाही येत, आमचा जनचळवळी विश्वास आहे, मी जनचळवळीतून मिळतो. हे बघा दादा, काही दिवसांनी समाजाला कळलं, म्हणजे तुम्ही बोलायलाच लावलं मला, मी किती करून ठेवलंय समाजासाठी हां, हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळलं. हो, इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली आणि दिली नाही मी त्यांना, हो, की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार नाही. मग तो काय भाजपचा मराठा असू दे, नाही तर काँग्रेसचा असू दे, शिवसेनेचा असू दे, नाही तर राष्ट्रवादीचा असू दे, नाही तर काँग्रेसचा असू दे, नसता तो शेतकरी मराठा असू. हो, मी इतकं काही करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी की त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी पुरं आणि आणखीन बी करून ठेवणार आहे. त्यामुळं तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होत नाही. मी योग्य भूमिका, योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण. माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता, त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवलं आहे. जे कोणी एका अर्धीचा फुकणीचा असेल ना, त्याला वाटत असेल, पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना, तर त्यालाही काही दिवसांनी कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं आहे. मराठ्यांची एकजूटसुद्धा करून ठेवली, आरक्षण पण करून ठेवलं आहे, अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांच्या हिताची मी करून ठेवणार आहे खूप. म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतोय. आणि आत्ताच सांगितलं आहे मला, काल परवापासून फोन येतात सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे सुद्धा, ते म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली, आम्ही सज्ज आहेत. म्हणजे याच्यात लक्षात येतं हे सरकारचे पुन्हा जिरू शकते. हे शांत आहे, मराठा समाज शांत आहे, त्याला शांत राहू दिलं पाहिजे. लय डावचा डावची केली ना ते कोणाच्या बापाला भेट नसतं. मग सरकरण फारकरण हे असले किती पायाखाली तुडी जाय. मग
म्हणजे पहिलीच.
कोणी जातात तुम्ही उठत नाही, मी उठत नाही, चलन देऊ बघू कसं काय आपल्याला आरक्षण देत नाही.
चालेल. ठीक, ओके.
धन्यवाद.